जय हिंद मित्रांनो, मी गणेश पाटील तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, फायनली या ठिकाणी मोठी आणि महत्त्वाची अपडेट तलाठी भरती संदर्भात खुशखबर आलेली आहे. तर डायरेक्टली आता सरकारला नोटीस पाठवण्यात आलेलं आहे मित्रांनो खंडपीठाकडून. तर आता ही संपूर्ण माहिती काय आणि याच्यामध्ये कोणी पैसे घेऊन मित्रांनो या ठिकाणी स्वतःचं सिलेक्शन करून घेतलेलं आहे आणि आता कोणाला न्याय भेटेल, कोणावरती अन्याय झालेला आहे आणि संपूर्ण जी काही घोटाळ्यासंदर्भात अपडेट आणि बातमी मित्रांनो तलाठी भरती संदर्भात, मग त्याच्यामध्ये नॉर्मलायझेशन प्रोसेस असो किंवा परीक्षा घोटाळा असो किंवा फायनल मेरिट असो, सगळ्या गोष्टी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे की संपूर्ण अपडेट काय आलेली आहे, आता कोणाला न्याय भेटेल आणि काय भेटेल सर्व काही मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. तलाठी भरती संदर्भात येणाऱ्या समोरचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, समोर तुम्ही पाहू शकतात की तलाठी भरती परीक्षा घोटाळा खंडपीठाची सरकारला डायरेक्टली नोटीस. तर 4 आठवड्यात उत्तर दाखल करा, म्हणजे मित्रांनो एका महिन्याच्या आत उत्तरे दाखल करा. या ठिकाणी ही बातमी समोर आलेली आहे. तर पाहू शकतात की मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने मंगळवारी राज्यात बहुचर्चित तलाठी पदभरती घोटाळा प्रकरणामध्ये महसूल विभागाचे सचिव व राज्य परीक्षा समन्वय यांना नोटीस बजावून 4 आठवड्यात उत्तर दाखल करण्याचा आदेश दिला. या प्रकरणावर न्यायमूर्ती नितीन या ठिकाणी सांबरे व अभय मंत्री या ठिकाणी मित्रांनो यांच्या समक्ष सुनावणी झाली. तर मित्रांनो, मंगळवारी हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. तर पहा मित्रांनो, ही म्हणजे न्याय भेटण्याची वेळ आहे मित्रांनो, आणि आता तुम्हाला न्याय भेटेलच की घोटाळा संदर्भात जी काही माहिती आहे तर ती पूर्णपणे काय आहे, नेमकं एक्झॅक्टली झालेलं काय आहे, तंतोतंत या ठिकाणी मित्रांनो आता माहिती मागवली जाणार आहे. त्याच्यानंतर पुढे पाहू शकतात की बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील उमेदवार निलेश गायकवाड या ठिकाणी पाहू शकतात मित्रांनो, याने या घोटाळ्यासंदर्भात याचिका दाखल करून घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी IPS म्हणजे मित्रांनो IPS अधिकारी, माजी न्यायाधीश, सायबर तज्ज्ञ आदींचे विशेष पथक स्थापन करण्यात यावे. पदभरतीमध्ये होणार म्हणजे जो काही मित्रांनो होणारे गैरव्यवहार टाळण्यासाठी कायमस्वरूपी प्राधिकरण स्थापन करण्यात यावे. तलाठी पदभरती घोटाळ्यातील आरोपींवर कडक कारवाई करण्यात यावी आदी मागण्या मित्रांनो या विद्यार्थ्यांनी केलेल्या आहे. तर बघा, या एकाच विद्यार्थ्यांनी डेअरिंग केली मित्रांनो आणि त्याचं फायनली या ठिकाणी मित्रांनो खंडपीठाने सरकारला आदेश आणि नोटीस दिलेलं आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, स्वतःच्या हक्कासाठी विद्यार्थी लढला, एवढं कष्ट आणि मेहनत करून त्याने पेपर दिला आणि तिथं सुद्धा पेपर फोडणाऱ्यांनी किडे पाडणाऱ्यांनी किडे पाडले मित्रांनो. तर बघा, सांगण्याचा मुद्दा मेन होता की विद्यार्थी तुम्ही आवाज उचलायचा मित्रांनो. पाहू शकतात की आता एक समोरची माहिती काय की तलाठ्यांची 4644 पदे भरण्याकरिता 17 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर आहे. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे, किती शिपा झाल्या, काय झालं, हे सगळं तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. त्याच्यानंतर पुढे पाहू शकतात की उमेदवारांकडून मित्रांनो आता महत्त्वाची माहिती पहा, उमेदवारांकडून घेतले प्रत्येकी 10 लाख रुपये. अनेक ठिकाणी परीक्षेचे पेपर फुटले. तांत्रिक उपकरणांचा उपयोग करून विशिष्ट उमेदवारांना प्रश्नांची उत्तरे पुरवण्यात आली. आरोपी राजू नागरे व त्याच्या साथीदारांनी अशा उमेदवारांकडून प्रत्येकी 10 लाख रुपये घेतले मित्रांनो. आता पहा, 10 लाख रुपये घेतले आणि याच्यामुळे नुकसान झालं गोरगरीब प्रामाणिक गरिबीच्या परिस्थितीमधून अभ्यास करणारे आणि पुढे जाणारे विद्यार्थी. जर मित्रांनो असं राहिलं, असा घोटाळा होत असला तर विद्यार्थी काय भरतीची तयारी करणार आहे बरं, तुम्ही सांगा बरं. तर असं शासनाने मित्रांनो या गोष्टीचा विचार करायला पाहिजेत की जेणेकरून घोटाळा व्हायला नको. नवीन या ठिकाणी मित्रांनो पथक जे काही असेल मित्रांनो, जे काही मित्रांनो नवीन नियम असतील, नवीन योजना असतील, जे काही असेल ते मित्रांनो शासनाने सुरू करायला पाहिजेत. आणि कठोर अशा गुन्हेगारांवरती, गुन्हाचं मित्रांनो पेपर फोडणं म्हणजे तुमच्यामुळे जर दुसऱ्याचं नुकसान होत असेल गोरगरीब विद्यार्थ्याचं तर तो एक गुन्हाच आहे मित्रांनो. तर असंच मित्रांनो तुम्हाला समजायचं आहे की या गोष्टींवरती शासनाने योजना उपाय काढायला पाहिजेत आणि त्यांना कठोर त्यांच्यावरती कारवाई करायला पाहिजेत. तर मित्रांनो आता 4 आठवड्याच्या आत मित्रांनो माहिती मागवली जाते, जशी अपडेट येईल समोरची तशी मी तुम्हाला देणार आहे. तर याच्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना न्याय भेटेल. आता तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये सांगू शकतात. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर समोरचे अपडेट जसे येतील तसे सर्वप्रथम मी तुम्हाला देणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.